हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर चला मी आज सुरुवात करतो आजच्या व्हिडिओला. अरे असं काहून उभी राहिली तू?
पाया लागली फोनात चार्जिंग झाली का नाही तर.
तर असं उभं राहून ते पंखा जाईन ना मुंडक्यात.
माझ्या जाईन, तुम्हाला काय करायचंय?
पोत सापडली तुझी कुठं होती?
सापडली या ठेवली होती, मला ध्यान नव्हतं. भैयाचं वाचले, याची अंगठी, तिच्या दोन अंगठ्या
मग
सापडली. मग मग काय मग
सापडली तर जर नसती सापडली तर भेव वाटायला लागलं का तुला?
नस नसती सापडली तर नसती सापडली.
हा,
कोण घेतय तुम्हाला?
मला कुठं भेवडायचंय कोणाला?
मग
मी भेवडतही नाही ना कोणाला.
नसती सापडली तर नसती सापडली. हरसूनच बासलेटचं टेन्शन आलत.
मग ध्यान ठेवायचं ना जर कुठं ठेवलं तर.
नाही राहत ध्यान.
अरे तू असं चरचर न करत नाही तर एका चापटीत.
पाडा ना, हा ना, हा ना.
तुला माहित आहे माणूस मारत नाही म्हणून, आहे ना? असंच ना, त्या गोष्टीचा तू फायदा उचलती वैसू, मी मारत नाही म्हणून, म्हणून तू असं चर चर बोलती.
आता कोण नाही मारत बायकाईला.
काय
आता त्यो जमाना नाही पहिला मार खायचा.
अरे मार खायचा नाही,
आता मारलं म्हणजे लगेच थैली भरली की निघले माय बापाच्या घरी.
ते गोष्ट नाही, कारण मी मारणारा माणूस नाही. काहून माहिती आहे का? काहून की माझ्या मायबापानं मला लय चांगलं शिकलेले,
चष्मा लावा.
समजलं?
समजलं.
काय शिकवलंय? चांगलं. म्हणून मी मारतो लेकराला? मारतो कधी नाही. काहून की माझ्या बापानं मला कधी नाही मारेल, हे खरं आहे. समजलं का? तन तन करत राहते, जेव्हा पाहिलं तेव्हा फान फान बोलत राहते.
ऐ ऐ ऐ तोंड मुक,
हाय आवाज, आवाज
आवाज बंद. एवढी गरीब गाय नाही तुम्ही.
कोण?
तुम्ही
काहून
एवढे गरीब आहे काय तुम्ही? हाय तसे
मग खराब आहे का मी?
काय हे आणलंय नाही, आवाज नाही काही यायला, काही घेऊन येता ते होम थिएटर पण ठुले ते काय राव ना,
अरे मी याच्यात माझी गलती नाही, याच्यात हर्षूची गलती.
कस काय?
त्याने हे फेकून दिलं ना ते डबं याच्यात बॉक्स तो.
हम्म.
मग
भैयानं कचऱ्यात टाकायला लावलं नाही तर, पण ते आणायचंच नाही ना.
कधी बी ते मागे मी काहीतरी आणलं, त्याला म्हणलं होतं, त्याला काय गडबड होती काय माहित फेकून द्यायची याच्यात.
त्याने बदलावला असता ना दुसऱ्या दिवशी, त्याने बदलून दिला असता.
ते पणगात तुम्ही ठेवायला लागलं होम थिएटर ते काढा ना.
ते जाऊ दे, ते रिपेअर करणं लागतंय त्याला,
काय झालं त्याला?
बिघडेल ते.
छकू मस्त चहा कर गड्या आपल्याला. आता आपण थोडीशी चहा खारी खाऊ. छकू सकाळपासून जेवली नाही.
होय सकू, मग जेवण करता ना, नाही तर दवाखान्यात नेईन बरं मी.
हम्म.
मग म्हण नको असं झालं तर झालं तर. हा सांगतील हो, जेवण बिवण करताय म्हणून. हम्म
जेवण करताय पोरी? लागली हसायला. जेवण नाही करायचं काय नाही, जेवण तर करायलाच पाहिजे. मस्त बसते आता मी. छकू जेवण करा जाय.
मस्त बसते सरक, मस्त बसते मी. चहा तू करायचं, पोरीला सांगायला लागली चहा करा म्हणून.
तुम्ही काय माय उशी फेकाय लागले?
चहा तू कर जाय.
दूध आणावं लागते.
मी कसं म्हणाली चहा करा, मला वाटलं दूध आहे, मला वाटलं दूध आहे काय का ना,
काळा चहा आवडत नाही आपल्याला. नाही.
दूध नाही काय? हा मग हरसूल धाडणं लागन.
काय दूध दूध करताव?
नाही नाही दूधही आणणं लागेल आणि
उन्हात चहा घेऊ वाटत नाही.
पाणी आणायचं ना वाटतं, पियाचं पाणी आज नाही ना आला पाणीवाला.
हो, त्या पाण्यावाल्या दादाची दोन दिवसाची सुट्टी आहे, सांगून जाईल. म्हणे दोन दिवसाची सुट्टी आहे, तर आता तुम्हाला उद्या पण जाणं आणि आज पण तुम्हाला जाणं आहे. आता ते तिकडं आहे बापा, ते पाणी आहे का नाही, लय लांब फिल्टर आहे.
हम्म
मग ते दादा सांगून गेले, तर म्हणलं आता घेऊन ठेवा, तर गरम होते मग जार दोन घेतल्यावर.
नाही गरम तर होतेच, पण मग आता पाणी किती घे, प्यायला पाणी नाही काय?
मळमळ होती गरम पाण्यानं.
हम्म उन्हाळ्यात सांग.
पाणीच नाही म्हणजे स्वयंपाकाला पाणी नाही आणि पियाला पाणी नाही. दिवसभरातून एक जार आपलं समजा उद्या लोक काहीच म्हणजे कधी कधी राहते समजा. जास्त आपलं पाणी कधी राहते माहितीये का? रविवारी. स्वयंपाक पाणी करत नाही आम्ही तर रविवारी मग तर असंच पाणी फेकून द्यावं लागतंय असं आहे.
हम्म खरी गोष्ट आहे.
हम्म. मग असं तर मग भाजीपाला तुम्ही ते म्हणता ते वरचं टाका खुल्लच आहे ती, मग कोणीच नाही वापरू राहिले ते बरं. आता फक्त ती गुजरातीनच पिती पाणी आणि ते वरचं टाकायचं झाकण सडून गेलंय, तर ते खुल्लाचे टाका. मग लोकायला भे वाटायले, पाली गेली पडायचं. किती बिल्डिंग मधले लोक पितेत आपल्या, आणि आपल्या वरचे म्हणतात नको बाबा. आणि आपण तर तीन चार वर्षे झाले पाणी लावेले. पहिलं कसं होतं, डायरेक्ट आणि डायरेक्ट आपलं त्या रूमवर मुन्शिपाल्टीचं पाणी यायचं, ते फिल्टरच राहते डायरेक्ट मुन्शिपाल्टीचं. मग ते पाणी चांगलं होतं, डायरेक्ट नळाल्या जाय.
मग हे टाक्याचं ते खुल्ले काय सगळं काही?
सडून गेलंय झाकण. छकू मला म्हणे मम्मी वरी कसं आहे, मला मी म्हणे झा दाखवायला, पण यायचे भांडणं एवढे चालू असतेत ना, तर म्हणले धिंगाणा करतील तर एकूण एका लोटतीन गिटतीन, म्हणून मी यायला वरी न्यायना.
मग कसं काय माहित तुला ढाकण तुटेल आहे म्हणून?
मी एकदा हेडो काढायला वरी गेलती, माझ्या चॅनल मध्ये हेडो टाकते मी तर, तर मग तवा पाहिलंय बा.
हम्म.
पायऱ्या चढतो ना आपण ती तशी म्हणलं बापू नकोच हेडो काढू लागले मी, डोळे फिरतीत लगे वरी. हरसू शाळेत जायला होता आणि ती मी कामाला जायला होते, म्हणलं आता घरी कोणी नाही पटकन हेडो काढू द्या.
मग तुटेल आहे ते झाकण, मग ते खुल्लं सोडेल आहे काय असं?
हो खुल्लच हे त्याच्यावर हे ठुलंय बाचकी.
मग त्याच्यात कचरं बिचरं तर पडत असेल, खरी गोष्ट आहे ना.
कचरा गिचरा म्हणजे पाली गेली, लोकांना भी वाटायला लागलं.
आली गेली तर कुठून जाणार आहे वरी?
हाय तर बापा, आता पावसाळ्यात तर लय येत्यात.
हम्म.
काल खिडकीवर होती आपल्या, अशी ना गडबडीन खिडकी लोटली, खाली पडली असन ती.
हा,
हो इकून ही आपल्या साईडला खबूतर येते, तिथं वटवाघुळीन घर करेल ती येत आहे, आणि इकडच्या याला काहीच टेन्शन नाही, आपल्याला टेन्शन आहे साऱ्या दुनियाचं.
साऱ्या दुनियाचं टेन्शन आपल्यालाच नाही, साऱ्या दुनियाला टेन्शन असते.
कशाचं?
कशाचं बी आपल्या आपल्या हिशोबानं असते ना सगळ्याला. तुला वाटते साऱ्या दुनियाचं टेन्शन मलाच आहे?
मला काय नसतंय टेन्शन.
मग
ऐ मला टेन्शन काय आहे का?
ए आरडू नको.
बाहेरचं सांगायला लागले मी, मुकाट्यान बसा आता
अरे हो ना, आरडायला लागली. तू
चालले मी आता, काढत बसा हे दूध आणायला.
कुठं चालली? दूध आणायला चालली का? पाणी नाही आणायचं मग? मी पाणी आणायला जाणार आहे ना.
ती म्हणेन दूध आण.
मी पाणी आणायला जातो, तिकडून दूध बी घेऊन येतो आणि पाणी घेऊन येतो.
बरं फेपशा खायचे चकुला फेपशी.
समजलं? पेप्सी बेप्सी काय नाही तिला जेवण करायला. काय अन्नच बंद करीन मी घरात काही बी. जेवण नाही करायचं, हे नाही करायचं. हो ना, जेवण करायचं माणसानं आधी. गुजरातच्या लोकांचा एक नियम आहे, गुजराती, मी गुजरातच्या संघ राहतो ना, त्याचा नियम काय आहे माहिती आहे का? की माणसानं बाहेरचा नाश्ता जर केला ना तरी आपण जेवढं रोजचं जेवण करतो तर तो नाश्ता करायचा, नाही तर मग नाश्ता करायचा आणि मग ते जेवण नाही करायचं काय मतलब आहे मग नाश्ता करून, असं म्हणतात ते लोक.
कोण?
म्हणजे आपण जेवढं रोजचं जेवण करतो का नाही तेवढं केलंच पाहिजे माणसानं, असं म्हणणं आहे. तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू आता पुढच्या video. तर बाय.